akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नारी शक्तीसह विकसित भारत या संकल्पनेवर आधारित यंदाचा महिला दिन साजरा करण्यात येणार. राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सकारात्मक असल्याचं सरकारचं विधानसभेत आश्वासन. राज्यात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची कोणतीही चुकीची भरती झालेली नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं विधान परिषदेत स्पष्टीकरण. आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला उच्चांकी भाव. नारी शक्तीसह विकसित भारत या संकल्पनेवर आधारित यंदाचा महिला दिन साजरा करण्यात येणार असल्याची घोषणा केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी आज केली. या निमित्ताने नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत एका परिसंवादाचं आयोजनही करण्यात आल्याचं त्यांनी व्हिडिओ संदेशात म्हटलं आहे. महिलांनी आर्थिक, सामाजिक, राजकीय, राष्ट्रीय तसंच वांशिक, भाषिक आणि सांस्कृतिक सीमा ओलांडून दाखवलेल्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी यंदा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सरकार विविध धोरणं आणि योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरण आणि लिंगभाव समानतेसाठी काम करत असल्याचंही त्या म्हणाल्या. महिला दिनानिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. MAHARASHTRAत धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार सकारात्मक असून मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत निर्णय घेतला जाईल असं कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधानसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत प्रश्न विचारला होता. नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ देण्याची मागणी आमदार बाबासाहेब देशमुख यांनी केली. यावर तपासून कार्यवाही करण्याचं आश्वासन कृषीमंत्र्यांनी दिलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा मुद्दा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी उपस्थित केला. भैयाजी जोशी यांनी MUMBAIत मराठी येणं आवश्यक नसल्याचं वक्तव्याचा उल्लेख करत सरकारची याबाबत भूमिका काय आहे असा प्रश्न त्यांनी विचारला. यावर MUMBAI आणि MAHARASHTRAची भाषा मराठीच असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. यानंतर आदित्य ठाकरे याच विषयावर बोलायला उभे राहिले असता सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी आक्षेप घेतला. त्यामुळे सभागृहात काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. घाटकोपर पश्चिम मतदारसंघाचे आमदार राम कदम यांनी भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेल्याचं सांगितलं. ते म्हणाले,
घाटकोपरच्या एका विशिष्ट भागात मोठ्या प्रमाणामध्ये गुजराती भाषिक वर्ग राहतो आणि स्वाभाविकपणे तो गुजराती भाषिक वर्ग आपसात बोलताना त्यांच्या गुजराती भाषेत बोलेल. एवढं आणि एवढंच त्या विधानाचा अर्थ आहे. पण या विधानाचा अर्थ पूर्णपणे त्या विधानाला विच्छेदन करून, तोडून मोडून प्रस्तुत केलं गेलं.
मंत्री जयकुमार गोरे यांनी दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत, आमदार रोहित पवार आणि युट्यूबर तुषार खरात यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला. या तिघांनी आपल्याविषयी अश्लील टिप्पणी केली असून यामुळे आपली बदनामी झाल्याचं गोरे म्हणाले. हा प्रस्ताव हक्कभंग समितीकडे पाठवल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेचा अपमान केल्याचा आरोप करत विधान परिषदेत विरोधक आक्रमक झाले आणि त्यांनी सभात्याग केला. MAHARASHTRAत राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा आली पाहिजे, शिकली पाहिजे आणि शिक्षणही मराठीत घेतलं पाहिजे, हीच राज्य सरकारची भूमिका आहे, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा विपर्यास झाल्याचं ते म्हणाले. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. भैयाजी जोशी यांनी माफी मागावी आणि राज्य सरकारनं याचा निषेध करावा, अशी मागणी विरोधकांनी केली. MUMBAIत मराठी भाषा येणं गरजेचं नाही हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा असून केवळ फूट पाडण्यासाठी हा मुद्दा वापरला जात असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. या प्रकरणी महाविकास आघाडीच्या आमदारांनी हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून आंदोलन केलं. भैयाजी जोशी यांनी मराठीचं महत्त्व कमी करण्याच्या उद्देशाने जाणीवपूर्वक हे वक्तव्य केल्याचा आरोप CONGRESSने केला आहे. याकरता जोशी यांच्याकडून जाहीर माफीची मागणी प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAIत आयोजित वेव्ज 2025, चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विधान परिषदेत सकाळच्या विशेष सत्रात आज राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार व्यक्त करणाऱ्या प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी या चर्चेची सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा रोडमॅप राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये प्रतिबिंबित झाला आहे. महायुती सरकार सर्व समाजघटकांना न्याय देणारं असल्यामुळे जनतेनं विश्वासानं पुन्हा महायुती सरकारला निवडून दिलं, असं ते म्हणाले. इमारतींच्या स्वयंपुनर्विकासासाठी स्वतंत्र गृह वित्तपुरवठा महामंडळ स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली. राज्यपालांच्या अभिभाषणात केवळ घोषणांचा पाऊस असून कुठे नेऊन ठेवलाय MAHARASHTRA अशी राज्याची स्थिती आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधानपरिषदेत केली. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची, आरोग्याची आणि शेतकऱ्यांची स्थिती गंभीर आहे. राज्याची आर्थिक स्थिती आणि प्रशासन कोलमडलं असल्याची टीका त्यांनी केली.
राज्यात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची कोणतीही चुकीची भरती झालेली नाही, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट केलं. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती करण्यात आलेल्या शिक्षकांच्या इतर माध्यमांच्या शाळांमध्ये नियुक्ती केल्याबाबतचा तारांकित प्रश्न राष्ट्रवादी CONGRESS चे इद्रिस नायकवडी यांनी उपस्थित केला होता. त्याला भुसे यांनी उत्तर दिलं. खासगी अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते देण्याची कार्यवाही लवकरच पूर्ण करण्यात येईल, अशी ग्वाही भुसे यांनी दिली. अमरावती विभागातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबतचा प्रश्न CONGRESS चे अभिजित वंजारी यांनी विचारला होता. त्याला उत्तर देताना भुसे यांनी हे हप्ते येत्या 31 तारखेपर्यंत दिले जातील, असं आश्वस्त केलं. शालेय शिक्षण विभागानं संपूर्ण डिजिटल करण्याचा प्रयत्न असून ऑनलाईन निवृत्तीवेतन व्यवस्था प्रगतीपथावर असल्याचं भुसे यांनी सांगितलं. कंपन्यांकडून होणारी गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी राज्यात आर्थिक गुप्तवार्ता विभाग सुरू करण्यात येईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानपरिषदेत लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना केली. टोरेस कंपनीकडून झालेल्या गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल राष्ट्रवादी CONGRESS चे विक्रम काळे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. हा विभाग फसवणुकीचे गुन्हे टाळण्यासाठी बारकाईनं लक्ष ठेवेल, असं ते म्हणाले. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात काल काढण्यात आलेल्या सौद्यात राजपुरी हळदीला 30,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. यावर्षी हळद उत्पादन क्षेत्रात अतिवृष्टीसह तसंच अन्य कारणांमुळे पीक कमी असल्यानं उत्पादन कमी होत असून हळदीला चांगला भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हळद विक्रीसाठी आणावी, असं आवाहन बाजार समितीनं केलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज MUMBAI दौऱ्यावर येणार आहेत. MUMBAI त रॉयल ऑपेरा हाऊस इथं आयोजित मुरली देवरा स्मृती संवाद कार्यक्रमाला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. CONGRESS नेते आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज MUMBAI च्या दौऱ्यावर आहेत. CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल गांधी यांचं MUMBAI विमानतळावर पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी खासदार वर्षा गायकवाड, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार सतेज पाटील यांच्यासह CONGRESS चे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आयोजित केलेल्या वेव्ज इंडिया 2025 या कार्यक्रमाअंतर्गत मनोरंजन आणि माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी वेव्ज बाजार हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत चित्रपट, टीव्ही, ॲनिमेशन, गेमिंग, जाहिरात, संगीत दिग्दर्शन, रेडिओ यासह माध्यमांच्या विविध प्रकारांना थेट बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नारी शक्तीसह विकसित भारत या संकल्पनेवर आधारित यंदाचा महिला दिन साजरा करण्यात येणार. राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सकारात्मक असल्याचं सरकारचं विधानसभेत आश्वासन.
राज्यात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची कोणतीही चुकीची भरती झालेली नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं विधान परिषदेत स्पष्टीकरण. आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला उच्चांकी भाव. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.
मध्यम लहरी.